शुभ सकाळ मंडळी, मी आहे RJ रवी आणि तुम्ही ऐकत आहात गुरुवाणी सामुदायिक रेडिओ 90.8 FM. आणि आज गुढीपाडवाच्या निमित्त माझ्या स्टुडिओमध्ये दोन GCERचे विद्यार्थी म्हणजे Gurukrupa college of education and रिसर्चचे विद्यार्थिनी साक्षी आणि रुपाली माझ्या स्टुडिओमध्ये आलेत आणि ते गुढीपाडवाच्या निमित्त काही बोलणार आहेत. तर साक्षी, तुमचं स्वागत आहे गुरुवाणी स्टुडिओमध्ये. तर तुम्ही आज काय बोलणार आणि काय महत्त्व तुम्ही सांगणार गुढीपाडव्याच्या?
धन्यवाद सर. गुढीपाडव्याच्या निमित्ताने तुम्ही मला स्टुडिओमध्ये बोलवलात, त्यासाठी खूप खूप आभारी आहे तुमची. मी गुढीपाडव्याचं इतिहास आणि महत्त्व सांगते. गुढीपाडवा हा महाराष्ट्रामध्ये नवीन वर्षाच्या सुरुवातीचा आणि वसंत ऋतूच्या आगमनाचा आनंद साजरा करण्याचा एक महत्त्वाचा सण आहे. हा सण चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो आणि या दिवशी घरामध्ये गुढी उभारली जाते, जी विजयी आणि नवीन सुरुवात दर्शवते. नवीन वर्षाची सुरुवात. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणून मानला जातो. वसंत ऋतूचे आगमन. हा दिवस वसंत ऋतूच्या आगमनाचा प्रतीक मानला जातो. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली. काही कथानुसार ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्माण केले, म्हणून हा दिवस विशेष मानला जातो. प्रभू रामाचे अयोध्या आगमन. असे मानले जाते की भगवान राम 14 वर्षाच्या वनवासानंतर सीता आणि लक्ष्मणासह अयोध्यात परतले, तेव्हा लोकांनी विजयाचे प्रतीक म्हणून बांबूच्या काठींवर गुढी सजवलेले झेंडे फडकवले. गुढी म्हणजे काय? गुढी म्हणजे हिंदू ब्रह्मध्वज किंवा प्रतीक, तर पाडवा म्हणजे चंद्राच्या टप्प्याचा पहिला दिवस. सण साजरा करण्याची पद्धत. या दिवशी घरामध्ये गुढी उभारली जाते, कडुलिंबाची पाने आणि हार लावले जातात आणि नवीन कामे किंवा खरेदीचा शुभ मुहूर्त मानला जातो. तर आजच्या दिवशी तुम्हीसुद्धा सर्वांनी घरावरती गुढी उभारा, सर्वांनी पुरणपोळीचं जेवण बनवा आणि मस्त गुढीपाडव्याचा आनंद घ्या.
Thank you साक्षी. आणि रुपाली, तुम्ही मला सांगा की आयुर्वेदाच्या दृष्टिकोनाने गुढीपाडवाचं काय महत्त्व आहे?
आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून आपण पाहिले तर गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंब, हिंग, गूळ, धणे, जिरे, ओवा एकत्र करून तयार केलेल्या जीवन रसाचे सेवन केले जाते. वसंत या वैभवसंपन्न ऋतुराज नंतर येणाऱ्या ग्रीष्म ऋतूच्या सोसण्याची शारीरिक क्षमता निर्माण होण्याच्या हेतूने या जीवन रसाचे सेवन केले जात असावे. काही ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी सरस्वती मातेचे पूजन केले जाते, तर काही ठिकाणी लक्ष्मीचे म्हणजे संपत्तीचे पूजन केले जाते. कुठे कुठे नवीन व्यवहाराची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते. असा हा बहुआयामीत्वाने नटलेला चैत्र पाडवा. एकूण काय तर मानवी जीवनाच्या तळाशी वाहणाऱ्या एका चैतन्य स्रोताचा हा उगम दिन.
जीर्ण संपूर्ण अंकुराची रुजवात करणारा हा दिवस, चैतन्याचे प्रतीक असणारा गुढीपाडवा. आज कालानुरूप बदलून प्रत्येकाने कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपुलकीच्या शुभंकर सुचिन्हांची रांगोळी काढून संकटात सापडलेल्या शेजारी व त्यात शब्दांचा गोडवा देणारे साखर गाठी घालून द्वेष, राग, लोभ याचे अक्षता वाहून मनामनात माणुसकीची गुढी उभारावी आणि करावा संकल्प. मृतवत झालेले समाजभान जागृत करून विकारांवर विचारांचा विजय मिळवून नवयुगाची सुरुवात करणारा शालिवाहनाप्रमाणे खंबीर तेजस्वी नेतृत्व निर्माण करण्याचा. आपले पूर्वज निसर्गाविषयी कृतज्ञता पाळण्यासाठी सूर्य, चंद्र, पर्वत, नदी, वृक्ष यांसारख्या निसर्ग स्वरूपाची पूजा अर्चा करायचे. त्यातूनच या प्रतिकात्मक गुढीची निर्मिती झाली असावी. पराक्रम, विजय, सर्जनशीलता, उत्पत्ती आणि चैतन्य यांची प्रतिकात्मक पूजन म्हणजे गुढीपाडवा. साडी व वस्त्र बांधून त्यावर कळस लावून तयार केलेली गुढी वसुंधरेचे प्रतीक असावी. जरी आज या अनाकलनीय संकटात सर्व जग भरडल जात असताना आपल्या सामाजिक सांस्कृतिक वारसा जपताना अडचणीत जात असतील तर मानवसेवा हीच ईश्वरसेवा या उक्तीप्रमाणे डॉक्टर, सफाई कामगार, नर्स, कर्तव्यदक्ष कर्मचारी, पोलीस, कर्तव्यदक्ष कर्मचारी यांच्याविषयी सद्भाव ठेवून सहकार्याची गुढी उभारली तरच नवचैत्र पालवी प्रमाणे पुन्हा एकदा सुदृढ, संपन्न, निरोगी, निरामय भवताल अनुभवता येईल, तरच होईल अधिक संपृक्त मानवी जीवनाच्या तळाशी वाहणारा चैत्र पाडवा. तर असंच तुम्ही आपल्या मनात चांगली भावना ठेवून सुंदर गुढी उभारावी अशी माझी सर्वांना विनंती आहे. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.